श्री सिद्धेश्वर देवस्थान नूतन पंचकमिटी सदस्यांचा सत्कार व सराव नंदीध्वजांचे पूजन कुंभारवेस येथील वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान कार्यालयात मोठ्या थाटामाटात करण्यात आला. श्री राजशेखर रोडगीकर व सौ सुनंदा रोडगीकर यांच्या हस्ते एकदा भक्तलिंग हरबोला हरच्या घोषात मोठ्या भक्तिमय वातावरणात नंदीध्वजांचे पूजन करण्यात आले व उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आले व नूतन पंचकमिटी सदस्य प्रभुराज मैंदर्गी, पशुपतीनाथ माशाळ, नितीन उपासे यांचा शाल, फेटा, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे दुय्यम पोलीस निरीक्षक अजय जगताप यांचा सत्कार सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते करण्यात आला. राजशेखर रोडगीकर व सौ सुनंदा रोडगीकर यांचा सत्कार वेदमूर्ती बसवराजशास्त्री हिरेमठ यांच्या हस्ते करण्यात आला. सदर प्रसंगी गुड्डापूर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष सिद्धयास्वामी हिरेमठ, श्रीशैल बनशेट्टी, मनोज हिरेहब्बू, एन डी जावळे मामा, सोमनाथ मेंगाणे, सुरेश हत्ती यांच्यासह वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे संचालक व पदाधिकारी उपस्थित होते. पूजेचे पौरोहित्य व्याख्यान केसरी बसवराजशास्त्री हिरेमठ, नितीन स्वामी, प्रकाश पत्रीस्वामी यांनी केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी केले.
निरीक्षक अजयजी जगताप साहेब यांचा या ठिकाणी हिरेहब्बूच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे. नूतन नूतन सदस्य म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. मंत्री साहेबांचा सत्कार प्रतिष्ठानचे मार्गदर्शक एन मामा जावळे यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यानंतर मनोज हिरे सर, एक फोटो होणार आहे, एक पूर्ण फोटो.
परमं सुखं देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं विद्यावन्तं यशवन्तं लक्ष्मीवन्तं जनं ಸ್ವಲ್ಪ ಸಂಪನ್ನ.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आताच ज्यांचा सत्कार झाला, जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजयजी जगताप साहेब, जत्रेचे मानकरी राजशेखर हिरे.
आज रोजी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानातर्फे सराव पूजा राजशेखर उटगीकर यांच्या हस्ते झाली व या प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे बसवराज शास्त्री यांच्या पौरोहित्याखाली, त्यानंतर सिद्धेश्वर स्वामी यांच्या उपस्थितीत व सर्व वीरशैव प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज सर्वांची पूजा झाली. व मी त्या सिद्धरामचरणी प्रार्थना करतो की असेच वरचेवर ह्यांच्याकडून सेवा करून घ्यावं, यांच्या वरचेवर असाच उद्धार व्हावा असं मी त्या सिद्धराम सिद्धरामचरणी प्रार्थना करतो.
आज वीरशैव आज वीरशैव प्रतिष्ठानच्या वतीनं श्री सिद्धरामेश्वरांच्या अत्यंत पावनभूमीमध्ये आपण जन्म घेतलेला असताना एक कल्याणकारी असा संदेश देणारे शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वजाची पूजा आज प्रथम वर्षीच या आपल्या वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं संपन्न झाला. या प्रतिष्ठानाचा पहिला पूजेचा मान मला या आपल्या वेदमूर्ती माननीय वाक्य व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री यांच्या यांच्या साक्षीनं आणि आपल्या मानकरी राजशेखर हिरे मनोज हिरेबाबू व सर्व माननीय राजशेखर विजयपुरीजी व सर्व पदाधिकाऱ्यांच्या समेत त्या ठिकाणी पूजा संपन्न झाला.
व्याख्यान केसरी.
मी अत्यंत तृप्त झालेलो आहे, कारण शिवयोगी सिद्धरामांची ख्याती इतकी मोठी आहे की आपण जगाच्या पाठीवर सोलापूर शहरामध्ये अनेक संकटे झाले, पण सिद्धरामांच्या पावनभूमीमध्ये राहिल्यामुळे कुठलंही संकट, कोरोना असू दे, दुष्काळ असू दे, ही कुठलेही संकट आपल्या सोलापूरमध्ये आलेले नाही आहे. आज ज्या पद्धतीनं वीरशैव समाज बांधव आपल्या एक या येणाऱ्या काळामध्ये जत्रेमध्ये ज्या पद्धतीनं का आपल्याला सिद्धेश्वराची सेवा करणार आहेत, मी सिद्ध शिवाजी श्री सिद्धरामांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो की माझ्या सर्व सिद्धेश्वर वासियांना सुख समृद्धी ऐश्वर देव, एवढीच मी सिद्धेश्वर प्रार्थना करतो. जय शिव सिद्धेश्वर महाराज की जय.